नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पर्स बनवून दाखवणार आहे, हँड पर्स म्हणजे हातात कॅरी करण्यासाठी. तर मी साडीचा पहिला पण याला कवर केलेला आहे, मशीनला कवर केलेला आहे, जुन्या मशीनला माझ्या. तर बघा, ह्या साडीचा आपण यूज करणार आहोत. तर आपल्याला याचावाला अठरा बाय तेराचा कापड कापून घ्यायचा आहे, म्हणजे या साडीचा पीस कापून घ्यायचा आहे अठरा बाय तेराचा. तर चला आता आपण हे कट करून घेऊया आणि त्याला मधी लावण्यासाठी, कडक ठेवण्यासाठी तर आपण इथं गोणीचं कापून घेतलेलं आहे. हे बघा, अठरा बाय तेराचं. गोणी नसली तर तुम्ही याच्यामध्ये फॉर्म पण वापरू शकता, नाही तर मग अस्तर पण लावू शकता. तर बघा, मी हे कट करून घेतलेले आहे अठरा बाय तेराचं. तर चला आता आपण हे साडीचं कट करून घेऊया. या मापाचं दोन पीस कापून घेऊया आपण असे, एक आतून आणि एक बाहेरून. तर बघा, मी हे दोन कट करून घेतलेले आहे. तर बघा, अठरा आणि असं आहे तेरा. तर आता आपण हे बाहेरून आणि आतून हे पॅक करून घेऊया. तर बघा, एक उकून मी पॅक करून घेतली पिना लावून. आता आपण ही दुसरी पॅक करून घेऊया, कारण ती सटकतं, त्याच्यामुळे आपल्याला एक एक पॅक करून घ्यायची आहे आणि पिना लावून घ्यायची आहे साईडने, म्हणजे हे सरकणार नाही. तर आता हे पॅक करून घेऊन याच्यावर आड्या उभ्या पण टिपा मारून घेऊया अशा. तर बघा, आडव्या उभ्या लाईनी मारून घेतलेल्या आहे, म्हणजे टिपा मारून घेतलेल्या आहे अशा. तर आता आपल्याला इथं चेन लावून घ्यायची आहे. तर बघा, मी ही चेन याचीवाली काढून घेतलेली आहे, जी आपली साड्या विकत आणतो दुकानामधून, ती आपल्याला साडीला पिशवी भेटती, त्याचीवाली चेन मी काढून घेतलेली आहे, किंवा तुम्ही विकत आणून पण लावू शकता. इथं घेतलेली आहे मी बेल्ट बनवण्यासाठी एक इंचाची पट्टी आणि अशी घेतलेली आहे एकोणवीस इंच. आणि आता आपण ही अशी याच्यामध्ये अशी दाबून घेऊया. हे बघा, या अशा पद्धतीने याचा आपण असा बेल्ट तयार करून घेऊया पद्धतीने. हे बघा असा. तर दोन्ही बेल्ट तयार करून घेऊया. आणि मी साडीचे काठातलं काढून घेतलेलं आहे बेल्ट बनवण्यासाठी. बघा, आपले बेल्ट तयार झालेले आहे. तर आता आपण याला चेन लावून घेऊया. तर बघा, चेन आपल्याला अशी उलटी ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने अशी, आणि अशी टिप मारून घ्यायची आहे उलट्या साईडनी. तर बघा, अशी चेन आपल्याला अशी उलटी ठेवून घ्यायची आहे. तर अशी आपण आता टिप मारून घेऊया, नंतर अशी पलटी मारून याच्यावरती दाब टिप देऊन घेऊया.
तर बघा आपण आता चेन पण लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे या पद्धतीने अशी दोन्ही साईडनी पण. तर आता आपल्याला याला बेल्ट लावून घ्यायचे आहे. ही उरलेला आपण कट करून टाकूया. तर इकडून आपल्याला आता साडेचार इंच घ्यायचं आहे या पद्धतीने. इकडून साडेचारवर मार्किंग करायची आहे आणि इकडून पण, आणि असे घ्यायचे आहे अडीच इथून. हे बघा या पद्धतीने इथं अडीच आणि इथून आपल्याला असा बेल्ट लावून घ्यायचा आहे साडेचार ते अडीच पासून असा. तर बघा मी साडेचार आणि अडीच अडीच इंचावर अशी मार्किंग करून घेतलेली आहे खडूनी. तर बघा आपल्याला आता ह्यो असा बेल्ट लावून घ्यायचा आहे या पद्धतीने असा. मी ही चेन काढली नाही. तर बघा असं आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. परत इकडच्या साईडने पण सेम तसंच असं पॅक करून घ्यायचं आहे या पद्धतीने आपल्याला. हे बघा असं. तर असं आपण अशी टीप मारून घेऊया दोन्ही साईडनी आणि बेल्ट लावून घेऊया. तर बघा बेल्ट पॅक झालेले आहे. तुम्ही इथं एवढे पण बेल्ट पॅक करू शकता, इथं ओपन ठेवू शकता. फक्त इथं एक ते दीड इंच असे पॅक करून घेतले तरी पण चालते, इथं ओपन ठेवले तरी पण चालते. तर बघा मी दोन्ही बेल्ट लावून घेतलेले आहे या पद्धतीने. तर आता आपण ही चेन अशी लावून घेऊया. तर बघा ही चेन लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही चेन अशी लेवल धरून याचा इथं मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा असा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे, नाही तर तुम्ही कात्रीनं पण कट करू शकता. तर बघा हा मध्यातून आपल्याला हे असं याचा मध्य चेनचा मध्य आणि हा मध्य आपल्याला असा मिळून घ्यायचा आहे या पद्धतीने असा दोन्ही साईडने इकडून पण आणि इकडून पण या पद्धतीने असा. तर बघा मध्य घेतलेला आहे, मी इथं पिना पॅक करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला इथं अशी घडी पाडून घ्यायची आहे या पद्धतीने अशी.
या चेनपासून आपल्याला अशी दोन इंच घ्यायची आहे. हे बघा इथं आपलं दोन इंच येत आहे. या पद्धतीने अशी आपल्याला मधी मुडपून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. हे बघा अशी इथून आपली अशी दोन आली पाहिजे. चारी कोपऱ्याने आपल्याला सेम तसंच करून घ्यायचं आहे आणि पिना लावून घ्यायची आहे. तर बघा मी दोन दोन इंचाच्या याच्यावर अशी पिना पॅक करून घेतलेल्या आहे या पद्धतीने अशा, म्हणजे आपल्याला टीप मारायला सोपं जातं. तर बघा मी इथं पण पिन लावून घेतलेल्या दोन्ही ठिकाणी, इथं पण आणि या मध्यातून पण इथं. बघा आता पिना लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला अशा पक्क्या दोन दोन टिपा मारून घ्यायच्या आहे कडाकडाने अर्धा इंच धरून. ही चेन आपण असं मध्ये ओढून घेऊया आणि मग इथं टिप मारून घेऊया. इथं अर्धा इंच अशी आणि इथं पण अर्धा इंच अशी दोन दोन टिपा पक्क्या मारून घेऊया. तर बघा दोन्ही साईडनी पक्क्या दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे. तर कडा कडाने आपण हे धागे वगैरे निघलेले आहे हे कट करून घेऊया. बघा या पद्धतीने. तर आता आपण याला हे पिना काढून घेऊया आणि याला पायपिंग करून घेऊया, म्हणजे गोट मारून घेऊया या पद्धतीने. इथं असं थोडंसं मुडपून घ्यायचं आणि हे बघा अशी आपल्याला अशी टीप मारून घ्यायची, इकडून पण मुडपून घ्यायचं ना अशी आपण याला अशी पायपिंग करून घेऊया या पद्धतीने अशी दोन्ही बाजूला, इकडून पण आणि इकडून पण. तर बघा दोन्ही साईडनी असं गोट करून घेतलेला आहे. तर आता आपण ही ओपन करून घेऊया. बघा मी पर्स सोयची करून घेतलेली आहे. तर बघा याच्यामध्ये एक पाण्याची बॉटल आणि आपलं छोटं मोठं सामान बसू शकतं. तर बघा एकदम सुंदर अशी आपली पर्स तयार झालेली आहे घरच्या घरी. तर तुम्ही पण घरी घरच्या घरी बनवू शकता पर्स. तर ही तयार झालेली आहे आपली पर्स. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.